Parbhani जिल्ह्यातील जिंतूर शहरातील नगर परिषद कार्यालयासमोर आज दिनांक 10 ऑक्टोबर रोजी सामाजिक कार्यकर्ते सय्यद फेरोज यांच्या वतीने त्यांनी धरणे आंदोलन सुरू केलेले, त्यामुळे त्यांच्याशी आपण संवाद साधणार आहे. त्यांचं याबाबत काय म्हणणं आहे ते पाहायचं आपल्याला.
10/10/2025 रोजी मी धरणे आंदोलन <clears throat> करत आहे, कारण मी 25/9/2025 रोजी मी नगरपालिकेला एक माझ्या सामाजिक कार्यकर्ता म्हणून, जिंतूरचा रहिवासी म्हणून एक मी निवेदन सादर केलं होतं की जन्म नोंदणी व मृत्यू नोंदणी अधिनियम 1970 कलम 2023 सुधारणेनुसार शासकीय राजकीय अधिसूचनेनुसार त्या बाबतीत त्यांनी नोंद घ्यावी. जिंतूर शहरवासियांना यामध्ये ज्या लाईनला लावण्याचं काम करत आहेत, त्यामध्ये त्रुटी दाखवून त्या कामाला गतिमंद केलेला आहे. ज्यानुसार समजा तहसील कार्यातून आलेल्या काही फायली आहेत, त्यांच्याकडे 450चा गट्टा इथं उपलब्ध झाला असून यांनी काही पंचनामे केले नाहीत, त्यांच्या त्रुटी काही भरून त्या तहसील कार्यालयाला पाठवलेल्या नाहीत. या कारणास्तव मी आज पण 10/10/2025 रोजी धरणे आंदोलन केलं आहे. या संदर्भात माझा आज सुद्धा सकाळी 10 वाजल्यापासून संध्याकाळी 5 वाजेपर्यंत मी ते धरणे आंदोलन कायम ठेवलेलं आहे. तरी या मुख्य कार्य अधिकारी साहेबांनी काही याची माझी काही दखल घेतलेली दिसत नाही, कारण या मुख्य अधिकारी साहेब यांचं गतिमंद कारभार दिसत आहे. कारण ज्या विभागात शिक्षण जन्मनोंदणी मृत्यू नोंदणीमध्ये जे विभागात सेक्शनमध्ये जे काम करतात त्यांना ते बदल करावा, कारण त्यांना त्याची कोणतीही जाण नाही, कोणतेही मृत्यू प्रमाणपत्र देण्याची त्यांना माहिती नाही. त्या संदर्भातलं त्यांना काही ज्ञान नसलेले माणसं त्या ठिकाणी त्यांनी ठेवलेले आहेत. तरी हे माणसं त्या ठिकाणी घोडचूक करतात आणि हे नागरिकांना ते त्या घोडचुकीमुळे भोगावं लागत आहे. एक एक प्रमाणपत्र तीन तीन वेळेस दुरुस्त करून येतात, लोकांनी हेळसांड करतात, कारण आर्थिक लूट ही परिस्थिती त्यांच्यात नागरिकांना सहन करावं लागत आहे, कारण यांच्या विभागातल्या कर्मचाऱ्यामुळे. कारण माझं एक म्हणणं एवढंच आहे की त्या ठिकाणी अधिकारी आणि जे काम करणारे जे वर्ग आहेत यांना बदलून एकदम चांगल्या प्रतिष्ठान कर्मचारी अधिकारी द्यावेत. आणि हे मुख्य अधिकारी यांना मी एक निवेदन करतो आणि असं जर हे काम चालत राहिलं तर मी पुढे आंदोलन चालू ठेवणार आहे. मी एक असा इशारा या मुख्य अधिकारी साहेब यांना देतो.
आणखी जन्म मृत्यूचं मी पण अनुभव घेतलेला आहे. लवकर प्रमाणपत्र भेटत नाही. 2-2, 3-3 महिन्यापासून नागरिक त्रस्त आहेत. फिरोज भाई साहेब जेव्हापासून बसलेले आहेत सकाळपासून याची जी मागणी आहे आमचा यायला पण फिरोज भाईला आमचा पाठिंबा आहे. जी जी मागण्या आहेत ते योग्य आहेत आणि त्या त्वरित मागण्या मान्य करण्यात याव्या.
आपल्या जिंतूर नगर परिषदेसमोर सय्यद फिरोज साहेब आंदोलन करते.
यांना अशी वेळ आलेली आहे की मुख्याधिकारी साहेब यांच्या कार्यालयामध्ये साधं जन्म मृत्यूच्या प्रमाणपत्रासाठी उपोषण करावं लागते. ही म्हणजे खूप मोठी नगर परिषदेसमोर शोकांतिका गोष्ट आहे, कारण अशा प्रकारच्या नागरिकांना हरासमेंट होते, त्यांचा आर्थिक छळ होते. नगरपालिकेमध्ये जे काही काम करणारे कर्मचारी आहे त्यांच्याकडून अशा प्रकारची छळ होते, म्हणून लोकांना आंदोलन करावं लागते, ते बी जन्म आणि मृत्यूच्या प्रमाणपत्रासाठी. इतर मागण्या तर दूरच राहिल्या. नगरपालिकेकडून जर अशा अपेक्षा जर असतील तर खूप मोठी शोकांतिका, नागरिकांची हरासमेंट होत आहे. एक समाजसेवक सय्यद फिरोज साहेब यांना या जन्म मृत्यूच्या प्रमाणपत्रासाठी उपोषणाला बसावं लागते. खूप खेदाची गोष्ट आहे. म्हणून जे सय्यद फिरोज साहेब उपोषणाला बसलेले आहेत त्यांची मागणी रास्त आणि योग्य आहे, जनहितार्थ आहे. म्हणून त्यांच्या ह्या आंदोलनाला आमचा संपूर्णपणे पाठिंबा आहे. मी ॲडव्होकेट बाळासाहेब घनसावंत, जिंतूर वकील संघ सचिव.
कारण या ठिकाणी निवेदन देऊन देखील जर मागण्या मान्य होत नसेल तर या जनतेने जावं कुठं, हे एक मोठा यक्ष प्रश्न समोर येतो. त्यामुळे यांची ही मागणी एकट्याची नसून संपूर्ण जिंतूरकरांची आहे. ही मागणी त्वरित मान्य करावे आणि ज्या जन्म मृत्यू प्रमाणपत्राच्या जागेवर जे कर्मचारी बसविलेले त्यांना कोणताही अनुभव नसल्यामुळे अनेक त्रुटी निघतात आणि त्रुटी दुरुस्ती करण्यासाठी या ठिकाणी प्रत्येक नागरिकाला खिशातून आर्थिक झळ सोसण्याची वेळ येऊन ठेपते. त्यामुळे नगर परिषदेने त्या ठिकाणी चांगले योग्य कर्मचारी बसवावे, जन्म मृत्यू प्रमाणपत्र देण्यात यावी अशी मागणी त्यांनी धरलेली. मागणी कधी मान्य करते हे बघणे महत्वाचे ठरेल. जिंतूर SAR NEWS चॅनलची बातमी आवडल्यास सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. जिंतूर SAR NEWS चॅनलसाठी मी शेख अली.